बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज आपण Live video जे बनवत आहोत एकलासपूर, पोस्ट वाकद, तालुका रिसोड इथले शेतकरी आलेले आहेत. श्री दिगंबर सदाशिव डाळके काका, आपल्या नर्सरीवरती आज तुम्ही आलेला आहे. आज जी आपली तारीख आहे 26/11/2024ला. यामध्ये आता आपण जे नारळ लागवड बघितली, नर्सरी आपल्याला कशी काय वाटली?
चांगली वाटली, चांगली.
इथे येईस्तोपर्यंत तुम्हाला काय डोक्यात होतं, नर्सरी म्हणजे कशी असेल?
काय? हो ना, हो ना.
बोला काका.
आम्हाला वाटलं नर्सरी साधारण असेल, पण चांगली आहे नर्सरी.
किती एकरात नर्सरी आहे ही?
दुसरी किती एकरातली आहे काय आम्हाला 35.
35 एकर नर्सरी आहे.
हां, बरोबर आहे.
बघितली का सर्व फिरून?
हो, सर्व बघितली बिलकुल, काही टेन्शन नाही.
साहेब बोला, झाडं कशी वाटली सगळी तुम्हाला, कशी प्रत्येक स्टेपमध्ये?
झाडं पण खूप छान आहे आणि मार्गदर्शन खूप छान आहे.
शेतकरी बंधू, आता जे आपण आजच्या नारळाचं जी माहिती घेणार आहोत, हे मलेशियन डॉर्फ बुटकी लोटन जात आहे. लावल्यापासून अगदी 2.5 ते 3 वर्षात नारळ चालवतात. खात्रीशी रोपं. 1982ची नर्सरी आहे, महाराष्ट्रातली सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी. अगदी 5 वर्षापर्यंत तयार फळझाडं असणारी. आज 26/11ला जे आपण लोडिंग बघतोय हे डाळके काकांचं. काका रिसोडवरून आलेले आहेत. एक महिन्यापासून काकांनी फोनवरती चर्चा केली होती. त्याचबरोबर त्यांना जे इथंपर्यंत येईस्तोपर्यंत मनामध्ये संभ्रम होता, नर्सरी म्हणजे लोकल आजपर्यंत आपण ज्या 5-10 गुंठ्यामध्ये नर्सरी बघतो तशी नर्सरी वाटलेली, तर ही नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी आहे. 35 एकरात अगदी 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन हे मिळत असतं. अशा प्रकारचं हे जे लोडिंग चाललेलं आहे, बुटकी लोटन जात असल्यामुळे शेतकरी बंधू कॉमन ही जी जात आहे ही बुटकी लोटन आहे, त्यामुळं कमी उंची असते रोपांची. कारण बरेच नर्सरीवाले शेतकरी बंधूंना रोपं देतात 10-10 फुटाचे, 5-5 फुटाचे, 8-8 फुटाचे. तर ही जी जात आहे बुटकी ही कमी उंचीची आहे आणि जमिनीत लावल्यापासून आपल्याला 2.5 ते 3 वर्षात उत्पादन देणारी जात. नारळ म्हटलं तर शारपड खारपड जमिनीत कुठल्याही जमिनीत येतो, अगदी दलदलयुक्त जमिनीत नारळ आपल्याला उत्पादन देतं आणि एकदा लावल्यापासून 50 वर्षापर्यंत उत्पादन आहे. काकांनी नारळामध्ये सुपारीचं नियोजन केलेलं आहे. नारळाचं जे उत्पादनाचा बेस आहे ह्याच्यामध्ये आपल्याला वार्षिक उत्पादन एका झाडापासून 350 ते 450 नारळ, 20 रुपयाने शेतकरी बंधूंनी जरी बांधा विकला तरी एक झाड आपल्याला 7,000 रुपये कमीत कमी उत्पादन देते. त्याचबरोबर सुपारी बुटकी लोटन असल्यामुळं सुपारी आपल्याला 2.5 ते 3 किलो एका झाडापासून मिळते. आज सुपारी सोलल्यानंतर बाजारमध्ये 900 ते 1100 रुपये किलोचा भाव आहे. तर ह्याचं जर गणित पाहता वर्षातला आपल्याला 10 ते 12 लाख रुपये वार्षिक उत्पादन. त्याचबरोबर आता ही जी रोपं शेतकरी बंधून येतात यांना लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन हे सर्व मिळत असतं. काका, सर्व माहिती मिळाली का आपल्याला?
हो.
जी माहिती मिळाली त्यामध्ये बाग डेव्हलप होईल असं वाटलं डोक्यात? तर शेतकरी बंधू, आता जे मी स्वतः बेचारी असल्यामुळं आपल्याला जे सर्व नियोजन मिळतं, नारळ असू दे किंवा कुठली फळझाड असू द्यात, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन म्हटलं की पायाच एवढा भक्कम बनवून दिला जातो शेतकरी बंधूंना की ती बाग डेव्हलप झालीच पाहिजे. त्याचबरोबर वरचेवेळी कीड रोग ह्याचं नियंत्रण जे असेल ते आपल्याला फोनद्वारे सांगितलं जाते. आता नर्सरी शासनमान्य म्हणजे फळबाग योजनेमध्ये भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना, ह्या योजनेमध्ये आपल्याला अनुदान घेता येतं.
त्याचबरोबर आता ही शेतकरी बंधू रोपं नेल्यानंतर 8 दिवस ठेवायचे आहेत. ठेवताना अशी झाडाच्या सावलीमध्ये ठेवायचे आहेत. बघू शकतो आपण, अशी ठेवल्यामुळे झाडं जे तरडी झालेली आहेत ती झाडं सॉफ्ट होतात आणि आपल्याला चांगली झाडाची ग्रोथ येते. त्याचबरोबर आता ही लागवडीपासून सर्व मार्गदर्शन मिळणार आहे, त्यामुळे ही बाग डेव्हलप होते. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच येणार आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळणार. खात्रीची रोपाबरोबर सर्व नियोजन हे सर्व मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.